Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
तिथून पुढे जायचंय. आपण आपण सर्वच जण बघतोय की महाराष्ट्र सरकार, राज्य सरकारनं मराठा समाजासाठी वेगळे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून बऱ्याचशाच सवलती दिलेल्या आहेत. हे सर्व चालू असताना सुद्धा घेतलं तर ओबीसीतूनच आरक्षण घेईल ही चुकीची असंवैधानिक मागणी ज्या पद्धतीनं पुढे नेली जाते, दबाव टाकला जातोय आणि मान्य करायला मान्य करण्यासाठी मोठ्या संख्येने दबाव टाकला जातोय. त्या मागणीचा पुन्हा एकदा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. या मागणीचा तीव्र शब्दात विरोध व्यक्त करतो संपूर्ण फलटण तालुका ओबीसी संघर्ष समिती ओबीसी बांधवांच्या वतीनं. एकच.
प्रामुख्यानं या चळवळीचा व या रास्ता रोकाचा उद्देश, ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला आदर्श अशी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेची आज महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं अवहेलना चालली आहे ती संपूर्ण समाज बघत आहे. बाबासाहेबांनी ज्या घटनेमध्ये सर्वांना विशिष्ट प्रकारच्या एका क्लासमध्ये आरक्षण दिलं होतं, त्या क्लासची तोडमोड करून आज इथं नवीन भरती केली जाते. आम्हाला कुणाच्या आरक्षणाविषयी नक्कीच आकस नाही, पण आमच्या ताटातलं कुणी हिसकून घेऊ नये यासाठी आमचा सर्व समाज इथं जमलेला आहे. जर आरक्षण पाहिजे तर S C, S T, O B C या क्लासमध्ये घ्यावं लागतं. आपण त्या क्लासमध्ये बसत नाही आणि बसत नसताना घुसखोरी करणं योग्य नाही. तुम्ही नक्कीच महाराष्ट्रात मोठा भाऊ असाल, पण मोठ्या भावानं धाकल्या भावाला समजून घ्यायचं असतं हे निश्चित तुम्ही विसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राजकारण चाललेलं आहे, मंत्र्यांना खुलेआम शिव्या दिल्या जात आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि हे अठरा पगड जातीचा बारा बलुतेदाराचा समाज ओबीसी सर्व कुणाला वाटत असेल महाराष्ट्रातलं एकवटला नाही तर एकवटला जाणार आहे आणि त्याची ठिणगी फलटणमध्ये पडलेली आहे. आम्ही कधीच कुणाचा आकस केला नाही आणि कुणाच्या धमकीला तर भिणारी बारा बलुतेदाराची जात अजिबात नाही. आजही आमच्या पाठीवर गोंगडं आणि बांधलेलं बोचकं आहेच.
प्रत्येक समाज इथं कष्टानं कमावतो, खातो आणि बाबासाहेबांनी दिलेल्या रेषेत चालतो. आमच्यातल्या कुणीही आरक्षण मागितलं नाही दुसऱ्याच्यातून. धनगर समाजाची एसटीची मागणी आहे, आम्ही मोठी आंदोलनं केली, आम्ही पण झुंडशाहीनं जाऊ शकत होतो मुंबईमध्ये, बारामतीत बसलो तसं, पण आम्ही कधी कोणावर तसा अन्याय केला नाही आणि करणार नाही. जर तुम्हाला एवढंच वाटतंय मनोज जरांगे यांना की आम्ही ओबीसीतच आहोत, तर सर्वोच्च अधिकार असणारं न्यायालय तुमच्यासाठी दरवाजे उघडे ठेवून चोवीस तास जागा आहे. जर न्यायालयाने तुम्हाला आरक्षण दिलं तर आमचा अजिबात अजिबात कुणाची हे राहणार नाही, हरकत राहणार नाही.
सत्ताधारी आणि विरोधक आज ज्या पद्धतीनं जातपीठावर जाऊन त्या ठिकाणी त्या आंदोलकाला पाठिंबा देत आहेत, विजारीच्या नाड्या ढिल्ल्या होतोपर्यंत तुम्ही पळत जाताय आणि त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यायचं धारिष्ट दाखवताय, पण एकदा त्याच जातपीठावरून जाहीर करा की तुम्ही त्या ज्या असंवैधानिक मागणी ओबीसी आरक्षण घ्यायची त्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे म्हणून त्यानंतर आम्ही तुम्ही तुमच्याकडे व्यवस्थित पद्धतीने बघू. ज्या ओबीसीला मागासवर्गीय आयोगानं तब्बल सहा आयोगांना पडताळणी केल्याच्या नंतर या सगळ्या ओबीसींचा या ठिकाणी समावेश झाला आणि तथाकथित जात योद्धा, संघर्ष योद्धा मी म्हणणार नाही, कारण एका जातीला घेऊन चाललेला तो जात योद्धा आहे आणि जात योद्धा ज्या पद्धतीने आता त्या ठिकाणी वल्गना करतोय की आम्ही कशावरून ह्या ओबीसी मध्ये नाही. बाबा रे, तुला सुप्रीम कोर्टाने तीन वेळा फटकारलाय, तुला सहा आयोगांना फटकारलाय, त्या आयोगांना तू फाट्यावर मारतोय. आज मराठा वर्सेस ओबीसी हा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटवत असताना इथली सामाजिक विण विस्कटवतोय आणि बरोबरच आता सांस्कृतिक विण सुद्धा विस्कटवतोय. तरी सुद्धा आमचे राजकारणी माकडचाळे करत तिथं जात आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत आणि पाठिंबा देत असताना ज्यावेळी पत्रकार बांधव त्यांना विचारतायत की आरक्षण तुम्ही ओबीसी ओबीसीतून द्यायच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का, तर हे शेपूट घालून परत बाहेर येत आहेत. याचा अर्थ असाच आहे की ओबीसी वर्सेस मराठा हा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला पाहिजे, हे दोन समाज एकमेकाच्या अंगावर भिडले पाहिजेत आणि समाजा समाजामध्ये दंगली होऊन त्या सत्तेची समीकरणं पुन्हा विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये वाटून घेतली पाहिजे. राजकारणाचा तुमचा खेळखंडोबा करा, पण आज हा गावगाड्यातला मराठा ओबीसी भटके विमुक्त सगळे एका जीवानं राहतायत, त्यांची सामाजिक विण विस्कटून देऊ नका, ही माझी प्रांजळ अपेक्षा सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधकांना सुद्धा आहे. आज ज्या पद्धतीने विरोधक सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा देत आहेत, त्या विरोधकांना मला आठवण करून द्यायचे की तुम्ही विरोधात असला तरी तुम्हाला निवडून देण्यामध्ये ओबीसीचं सुद्धा त्यामध्ये मतदान आहे. काल लक्ष्मण हाके साहेबांवरती निरेमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झाला.
या गोष्टीचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. आणि लक्ष्मण हाके साहेब लोणंदमध्ये पोहोचतायत तो पोहोचतायत, त्यांच्या मुलावरती परत हल्ला झाला. झुंडशाहीची भाषा सरकारला कळतीये काय? पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे. पोलिसांना माझा प्रश्न आहे, पोलीस बांधव तुम्ही सुद्धा कुठल्या तरी एका प्रवर्गातून त्या ठिकाणी गेलेला असाल, पण तुमच्या माझ्या अंगात खेळत असणारं रक्त लालच आहे का तुमच्या अंगातलं रक्त निळं, भगवं, हिरवं, पिवळं कुठलं वेगळं आहे? अरे मग ह्या तुझा भाव इतका सगळा आकांड तांडव त्या महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानीमध्ये होत असताना तुम्ही हे सगळं सहन का करताय? एक दिवसाची त्याला फक्त परवानगी दिलेली होती आरक्षणाच्या त्या आंदोलनासाठी. आज प्रत्येक दिवसागणिक एक दिवस वाढवत चाललाय. म्हणजे सरकारची तर हातबलता झालेलीच आहे, परंतु शासन, प्रशासन, सुशासन, कायदा सुव्यवस्था कोर्ट कुठे गेलाय?
जास्त न बोलता या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, बरं थोड्या संख्येने असेल, जास्त संख्येने असेल, बोलणारे वक्ते भरपूर आहेत. वेळ न घेता आज आपल्याला प्रत्येक गावगाव जागृती करावी लागेल. त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ओबीसी सर्व एकत्र त्याची शाखा तयार करावी लागेल आणि त्या शाखेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या माणसाला न्याय हक्क दिला पाहिजे. आणि जर कोणी दादागिरीची भाषा केली तर त्याला त्याच पद्धतीने ओबीसी उत्तर देतील हे जाणून घेतलं पाहिजे. आम्ही आमच्या न्याय हक्काची मागणी मागतोय, आम्ही चुकीची कुठलीही मागणी मागत नाही. म्हणून या ठिकाणी सर्व जाती घटकांना आम्ही एकत्र घेऊन चाललोय. आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही कदापि सहन करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी. मग या ठिकाणी तीनशे सेहेचाळीस जाती आम्ही कोणताही अन्याय सहन करणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे तालुक्यावरून संघ आपल्या समितीतून जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करू आणि आपण सर्वजण एकमेका हातात हात घालून जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्त्याची लढाई लढूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमची दखल कोण घेणार आहे? आमचे हाल होणार आहेत. आम्ही मुंबईत येऊन बसू का? तिथला आगरी कोळी समाज त्याचे नेतृत्व करतायत राजाराम पाटील, आम्ही त्यांना हात देऊ का? आम्ही आजही संयमन आहे, संविधानानं चालतोय. पिंटूर यांनी सांगितलं की आम्ही कुणाला आधी आज आम्ही कुणाच्या आड येत नाही, तुम्ही तुमच्या संविधानाप्रमाणे घ्या, परंतु आम्ही तुम्ही आमच्या ताटातलं बघताय. आंबेडकरांनी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी, की ओबीसीचं ताट वेगळं आहे, तुमचं ताट वेगळं आहे, तुम्ही तुमच्या ताटातलं घ्या, ओबीसीच्या ताटातलं हिसकावून घेऊ नका. तुम्ही आज आमच्यावरती आक्रमण करायला लागलाय. मला सांगा, हे चुकीचं आहे, हे असंविधानिक आहे, हे संविधानाप्रमाणे चाललं नाही. संविधानाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा या राज्यामध्ये शिवछत्रपती स्वराज्य निर्माण झालं पाहिजे, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्याला स्वाभिमान आहे, आपल्यावर संस्कार आहेत, म्हणून आपले बारा बलुते जाती संस्कार आहे म्हणून त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. आमच्या ताटातलं खायचा प्रयत्न करू नका. आज फलटणमध्ये जी ठिणगी पडलेली आहे ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ठिणगी आहे आणि याचं रूपांतर परत महासागरात होईल याची वाट बघू नका. आम्ही गप्प बसणार नाही. आमच्या हक्काचं, आमच्या वाट्याचं तुम्हाला घेऊन देणार नाही. मी जास्त न बोलता आमच्या फलटण शिंपी समाज व संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राच्या शिंपी समाजाचा पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ओबीसी असो, सगळ्या ओबीसी समाजानं आज इथं आपली हाजरी लावली, याबद्दल त्यांना माझा सलाम आहे. एकजुटीने जर आपण राहिलो तर आपण आपल्या ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण करणार आहे. इथं बसलेल्या प्रत्येकानं गावोगावी जाऊन प्रत्येक दहा माणसाला जरी मेसेज दिला की आज महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी चाललेल्या आहेत, त्या घडामोडीच्या विरोधात आपल्याला उभं राहायचंय, हे जर आपण काम केलं तर या जी ओबीसी संघर्ष समितीची फलटण तालुक्यात काम करत आहे त्यांना बळ मिळेल. इथनं एकजुटीनं जाऊन गावोगावी आपल्याला ओबीसीचं संरक्षण करण्यासाठी मेसेज देत आहे आणि माझा या ओबीसी आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे आणि पहिल्यापासून आहे. आज मी पाच वर्ष झाले या ओबीसी समाजाबरोबर काम करत आहे आणि काम करत राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण मूळ ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी अनेक संघर्ष केले, लढे केले, मोर्चे काढले, आंदोलनं केली, परंतु या आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून जो लढा उभा केला आहे हा लढ्याचा शेवटचा अखेरचा लढा होतोय की अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. कारण मुंबईमध्ये एक दिवसासाठी असणारं आंदोलन एकाचं दोन, दोनाचं चार हे वाढत चाललेलं आहे आणि सरकारवर वाढता दबाव होऊन जर नाही इलाज असतो सरकारने या दबावाला बळी पडून जर निर्णय घेतला तर तुमच्या आमच्या दृष्टीनं फार अन्यायकारक गोष्ट घडणार आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. आता बाबा संघर्ष समिती करते, आपण गेलं नाही पाहिजे, आपण गेलंच पाहिजे, जावंच काय गरजेचं नाही, ही अशी म्हणायची वेळ राहिलेली नाही. आपणही एक जन समुदायाचा संघर्ष लढा उभा करणं आणि हे सरकार बळी पडू नये यासाठी आपणही आपली ताकद दाखवून देण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही सर्वांनी सर्व ओबीसींनी, आपण फक्त घोषणा देतोय एकच पर्व ओबीसी सर्व, परंतु सर्व ओबीसी हे आज रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि आज नाही तर पुन्हा कधी नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल.
आमचं काही म्हणणं नाही, फक्त ओबीसीतलं आरक्षण काढून न देता, ओबीसीला कुठंही आरक्षणाला तडा न जाऊ देता हे आरक्षण दिलं तर आम्हाला काहीही घेणं देणं नाही. त्याप्रमाणे शासन असेल किंवा संविधान असेल किंवा न्यायालय असेल या पद्धतीने निर्णय घ्यावेत. आमचं ओबीसी आरक्षण आहे असं ठेवावं आणि तुम्हाला काय करायचं ते करावं. तर आज ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये कुठंतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण ओबीसी समाजाची संख्या आपण पाहिली, आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस टक्के जर राजकारणी आपल्यावर राजकारण करत असेल तर आपण काय करतोय? तर आता वेळ आलेली आहे संघटित होण्याची, आणि नुसतं संघटित नाही संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर संघर्ष आपण केला नाही तर भविष्यातली आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. यासाठी आपण एकत्रित व्हा, संघटन करा, संघर्ष करा. आणि माझी या जाता आणखीन एक विनंती आहे, जर हे आरक्षण चुकून त्यांना दिलं गेलं तर आपल्या समाजावर किंवा ओबीसीवर त्याचे तोटे किती होतील आणि हे तोटे कुठंतरी एका कागदावर घेऊन सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत कसे पोचतील आणि त्यातून सर्वसामान्य समा समाज जागृत कसा होईल या पद्धतीनं भविष्यामध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि खरं हे सगळं चाललेलं ते अयोग्य आहे आणि हे योग्य होण्यासाठी आपण संघटित व्हा, संघर्ष करा अशी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
मुंबईमध्ये असंवैधानिक पद्धतीनं जी काय मागणीसाठी त्या ठिकाणी उपोषण चाललेलं आहे, त्या उपोषणाचा मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि एकोणीसशे शहाण्णव साली सालापासून मी एका सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय आणि तेव्हापासून आमची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते ओबीसीतून नाही तर या देशाची जातनिहाय जनगणना होऊन त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं ओबीसी ओबीसीचा वेगळा ओबीसी प्रमाणे एक वेगळा प्रवर्ग निर्माण करून त्या प्रवर्गामधून मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आजही मराठा समाजाला आरक्षण मिळू नये याविषयी आमचा विरोध नाही, पण तो ओबीसीतून कदापि दिला जाऊ नये. त्याचबरोबर आता जी काय पाठीमागच्या काळामध्ये जे काय कुणबी कुणबीचे दाखले दिलेले आहेत ते संपूर्ण दाखले या सरकारने रद्द करून कोणत्याही परिस्थितीमध्ये घटनेला बाधा न आणता घटना बाह्य आरक्षण या सरकारने देऊ नये अशी मी या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो.
ओबीसी एकजुटीचा एकच पर्व, ओबीसी सर्व, एक ओबीसी, लाख ओबीसी, एक ओबीसी, कोटी ओबीसी, एक ओबीसी.